तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि क्षितिजचं उरकले आता, त्याला सोडून यायचं आहे गावामध्ये, तिथनं परत ती जाणार शाळेला. आज ऊन पडले मस्तपैकी, गाई बसलेत निवांत आपल्या दारामध्ये, त्यांना बरं वाटतंय जरा. गट्टू इकडं आज आतमध्येच असतो, पण आज बाहेर बसलाय, कारण की आज रविवारही पडलेलं नाही. ऊन पडलंय चांगलं स्वच्छ. जमलं तर आज आपल्या इकडं ड्रीप हातरायची. रोजचंच चाललंय, एक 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 दिवस पुढं पुढं ढकलत चाललाय. भाजीपाला काय आपल्याला लावणं व्हाय नाही, पण जवळ ड्रीप हातरत नाही तवर ती काय होणार नाही. तर आज ती काम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी, क्षितिजला सोडून माघारी आलो. आता जवळजवळ अकरा साडे अकरा वाजलेले आहे त्या, आणि वरची ताल आपली राहिली पाळी घालायची, तेवढी पाळी घालून आपल्याला माघारी यायचंय. ट्रॅक्टर चालू केलाय, वसान काढायला ती बी यायला लागली आहे. एक जण लागतंय वसान काढायला मागे. आणि ऊन आज चांगलं तापलंय, तण मरून जाईल म्हणलं आता पाळी घालून घ्यावी.
आला काय? लवकर आला. शनिवार आहे आज का नाही?
केलं काय आता?
हां, पाळी घालून घेतलं सगळं रान एवढं झालं की
झालं का? चाललाय का?
आता. हां, घरी चाललोय.
आणि किती?
ही काय एवढं कडच हे अशा कसले आडवे येते ते काढते ते दादा. कर जायचं की ट्रॅक्टरवर बसून जायचंय, थांबावं लागेल मग. एक आठ तास घ्यायचे अजून. कडन बघ ना मागणं गवात कसं आहे कडनी. डबल फिरवलं म्हणजे मग ती सगळं निघून जात. निघलंय ती, पण एकदा डबल फिरवलं सगळं निघतंय.
जाऊ का मग?
थांब पाच मिनटं,
पाच मिनिट लय वेळ लागतोय.
जायचं असेल तर जा मग, तुझी मर्जी. हां, काल आज आलती वाटते शाळेत, मग काय भाग घेतला होता काय कशात?
हम्म.
कशात? संगीत खुर्ची
हम्म.
येते का राज्याला खेळायला? भूक लागली होती, घरात हाय नाही तेवढं सगळं रिकामं केलं, पण पोट काय भरलं नाही. म्हणून भात टाकलाय फोडणीचा. बापू भात टाकलाय काय? लक्ष राहू दे, आम्ही आहे बाहेर रानात कामं चालू आहे ते आपली. ट्रॅक्टर घेतला इकडं आपल्याला. त्या दिवशी आपण इथं पाळी घातली आणि पाऊस चालू झाला. आणि रान आपलं स्वप्नाचं असल्यामुळं काय होतंय, थोडा जरी पाऊस झाला तरी मेहनत बी करा येत नाही. हाय असं गवत तसं चिकटून बसलंय लगेच. हे बघा ही बारीक गवत हाय असं चिकटून बसलं, त्याच्यामुळं ड्रीप हातारली नव्हती. आता म्हणलं एकदा पाळी घालून घ्यावी आणि मग ड्रीप हातरावी, म्हणजे भाजीपाला लावायला येईल आपल्याला. लयच गवत झालंय, हाय असं चिकटून बसलं त्या दिवशी. काय हे बघा. आणि पालक तर लावायची गरजच नाही बघा. कितीतरी वेळा याच्यात मेहनत केली पण कितीतरी वेळा पालक कसला आलाय बघा, सगळा पालक आहे. अजून बी येणार परत, लावायची गरजच पडणार नाही. आज लई दिसातनं लई दिसातनं असं निखळ प्रकाश सगळीकडे दिसायला लागलाय. थोडं थोडं आभाळ आहे पण पाऊस उघडल्यासारखा दिसायला लागला. पाऊस काय आमच्याकडे लय नाही झालेला तरी पण पण आज जरा निखळ दिसायला लागलंय वातावरण, स्वच्छ निर्मळ. चालू आहे ट्रॅक्टरची मेहनत. इकडे बघा चिवळं इतकं बसलं आहे ना, आता मी अजिबात हलत नाही ते. आणि आता ह्याच्यात दिसते ते का नाही ते काय माहित, जवळ गेल्या उठणार, तोपर्यंत उठणारच नाही ते. आहे का सगळी त्या लिंबावर जाऊन बसली. अजून उठते ती, अजून उठते ती. किती चिवळा आहे ती बघा. चिमण्या चिमण्या लय चिमण्या आहेत त्या, सगळं मूग खाऊन टाकायला लागल्या ती. मग अशी खाते ती, अर्धा मूग खाली अर्धा खाऊन जाते ती. आणि शक्यतो शेंगा घेऊन जाते ती, सगळ्या झाडावर बसते ती आणि खाते ती. झाली आपली मेहनत पण आता सगळे शेंगा याचा आल्या त्या. एक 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 काम आहेच हो का. काळी झाली एक एक शेंग, एक एक अशी काळी झाली शेंग. आले तर येचायला सगळीकडे आहे हो का. हाय बऱ्यापैकी होईल खायापुरता काहीतरी.
तर मंडळी आता ड्रीप हातरायचं चालू आहे. तिकडं ते धरले दोन दोन लॅटरला घेतोय आम्ही, हातरतोय. आणि आज ह्याला मुहूर्त मिळाला हातरायला. किती दिवस झालं म्हणतोय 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 पण काय जमाना. हा धर एक धर कुठलं तरी. हा बघ किती वाढायचंय तुला. बस परत हातरू अजून आता एकदा तात्पुरतं ही फक्त ही कर, परत खुट्या ही ठोकू नाही तर सरळ रेषेत घेऊ परत त्याला चालू करून.
हां तिथंच आहे का? हां ठेवा ठेवा, बरोबर येतं इकडं, इकडं येतं ह्याच्यावर. तर इथं पण आपण काहीतरी वेलवर्ग हे लावून टाकायचं आणि इकडं असं सोडून द्यायचं. ही कुठल्या येते का वरच्या तालीतल्या येते काय की नाळ्या?
हा,
ऊसाच्या नाळ्या येत्या त्यानेच. बरं आहे, झालं मापात झालं आपल्याला बी. पुरल ना एवढं? एवढं पुरल ना?
लय होतंय.
लय होतंय. ह्यातनं दोन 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 काढतोय आम्ही. हे वरनं सगळंच्या सगळं आम्ही वडीत आणलं होतं. आज ऊन पडलं. ह्याला रानाला अजून एकदा पाळ घालून घेतली आपली. त्या दिवशी घातली होती पण पाऊस पडला आणि ते चिटकून बसलं सगळं.
पाऊस आला लय.
आळशी आड.
दोनदा तसंच झालंय, दोनदा झालं.
हां दोनदा तसंच झालं, पण असू द्या. आता अजून एकदा हे भिजवलं की परत तण येणार. तर ह्यावेळेस काय करायचं माहिती आहे का? मीठ फवारायचं जरा जास्त घेऊन. मीठ जर फवारलं ना तर ते तण बारीक आहे त्यावरच मरून जातं. हे प्रयोग करून बघायचा. पण दोन पा नाही नाही मरतं ना.
मीठ फवारलं आहे का?
दोन पानावर जर असलं ना तण आणि मीठ जर फवारलं ना लगेच जळून जातं.
आपण ती बी केलं, पण ते तेव्हा बी पाऊसच आला, त्यामुळे धनुरा एवढा मोठा झाला परत.
पाऊस झाला,
तरी मी काढला होता परत.
जरा लक्ष देऊन करावं लागतंय.
The next day.
दुपारचे आता दोन वाजलेले आहेत बरोबर. आता व्हिडिओ चालू केला. सकाळी मी जरा टेंभुर्णीला गेलो, काम होतं माझं. टेंभुर्णीवरून माघारी येताना डिझेल आणलं. आपल्याला खालचं रानात रोटरायचे. आणि दुसरी गोष्ट पाठीवरचा पंप बी आणला, कारण आपल्याला गोमूत्र तुरीवर फवारायचे. गोमूत्र जे आपण धरून ठेवलं आहे आता जवळजवळ शंभर एक शंभर दीडशे लिटर गोमूत्र असेल आपल्याकडं. ते सगळं स्प्रे करायचा किंवा मग ड्रिपनं, आपल्या ड्रिपनंच म्हणतोय, बुडाला सोडायचं तुरीच्या, त्यासाठी आणले. आधी कमळ उगवले, एक आहे इथं कोम्यातून चाललंय ते गट्टा बसला इथं. आणि तिकडं चतुर्पक्षाचा कालवा ओढलाय नुसता, लईच कालवा करायला लागला दुपारच्या वेळेस. चतुर्पक्षाचा आवाज. आभाळ आले, आज वातावरण शांत आहे. रोज वारा असतं भरपूर, पण आज वातावरण शांत आहे. पावसाची तीव्र गरज आहे आपल्याला. पाऊस काय पडा नाही. इकडं चालू आहे शेंगा येचायचं मुगाच्या, बऱ्याच येचून झाल्या असतील ह्याच्या, काळ्या पडायला लागल्या शेंगा आता. आणि ही आपली भेंडी, तिला बी पाणी कमी पडतंय, त्याच्यामुळं भेंड्या लागाना ते. शेंगा अशा पिवळ्या झाल्या त्या आता. आणि पिवळ्या शेंगा खायला जरा मस्त वाटते त्या. पाटीत बी बऱ्याच शेंगा गोळा करून ठेवल्या त्या.
भरली की पाटी.
पिवळ्या काळ्या, काळ्या म्हणजे एकदम हिरव्या नको घेऊ, नुसतं पिवळ्या पिवळ्या रंगाच्या घ्यायच्या.
हिरव्या नाहीत घेतल्या अशा. ही
ते दुसऱ्याच दिवशी काळी पडते शेंग.
मूग पिवळी झाली आतनं.
हम्म, तीच की दुसऱ्याच दिवशी काळी पडते ती, काळी पडते पिकते ती.
बारक्या मधमाशांचा लईच इकडं हे चालू आहे बघा. हे मधमाशी काय करते ते, फुलं बी नाही ते ह्याच्यावर, पण बसते ते येऊन. खरं काहीतरी त्यांना प्रोपोलिस का काही गरज असते मेन बनवायसाठी. ते मेनसुद्धा असं काय काय वनस्पतींवर असतं, ते घेऊन जाते तिथे. आता इथं काही फुल नाही पण तरी पण त्यांचं चालू आहे. आणि सगळ्या मुगातनं मधमाशा आहे त्या.
प्रत्येक मुगाच्या झाडावर पाच सहा तरी माश्या आहेत.
हां,
झाड किती येते बघ,
मेन मेन गोळा करते ते.
काय माहिती काय करते.
हां, मेनाची गरज असते ना त्यांना. मेन काय काय वनस्पतींमधनं मेन निघतं, ती मेन घेते ते.
आपल्या चिक्कूवर तीन पोळी आहे ती.
तीन आहे, तीन नाही दोन असतील.
अलीकडे एक नाही का तिथं
हां, ते ह्याच्या मोगऱ्याच्या मोगऱ्याला लागलं.
मोगऱ्याच्या झाडावर एक, बाकीकडे तर बघितलेच नाही, तिथंच तीन आहे.
ऊन लय तावायला लागले का पण.
लय ऊन चपकायला लागलं.
हम्म, ऊन तावायला लागले. गाई बांधले तर गाईंना पाण्यावर आणू एकदा.
आणू की चला, पाणी प्यायचंय मला विल.
हा
ब बराच वेळ झाला मी बी इकडंच आहे.
हम्म,
चला जायचं मग.
काय चव लागते शेंगाची, लय भारी लागते शेंगाची चव, नैसर्गिक चव बरं का.
लय भारी लागतं.
अजून त्याला काय करायचं ना, नुसतं अशी हिरवी खायची, बरं वाटतं. ह्याने का कालवा लावलाय गेले?
चतुर्भक्षी आहे ना,
हां,
लयच आवाज यायला लागलाय आज उन्हाचा.
लईच इथं ह्या लिंबाच्या खाली बसलाय ती, बोलवत असल.
सकाळ संध्या नाही तिकडं आपण मुगात आहे, त्याला यायची अडचण झाली असेल.
मग मुगात कशाला येतंय ती का शेंगा मुगाच्या?
अहो ते लय खातंय शेंगा. हा लय मुगा शेंगा
बर, पाखरांनी ना शेंगा लय खाल्ल्यावर तुम्हाला दाखवतोय बघा.
खाऊ द्या.
अशा शेंगा ही शेंगा आता खाली अशा पाडल्या बघा, ही दाणं खाली पाडू नका, ही दाणं असं लय नक्की नुकसान केले बघा. ही हिरवी शेंग सुद्धा नुकसान केली त्यांनी, असं पाडून टाकते ते आणि खात बी नाही त्या. खारुताई झाडावर नाही उतरते त्या, खारुताईने तर लय नुकसान केलं.
तिथं लय तिकडं चांगलं
जाऊ दे, एवढून उपयोग नाही. आपण अन्नदानच केलं म्हणायचं त्यांना. त्यांनी काय करावं, कुठं जावं त्यांनी, लय अवघड आहे.
नाही इलाज असतो काहीतरी.
हां, माणसं काय, माणसं उपाशी मरत नाही ते, पण हे पक्ष्यांचं, या जनावरांचं, ह्यांना पण काहीतरी अन्न मिळालं पाहिजे ना.
माणसं होय, माणसं दुसऱ्या तिसऱ्या पिढीचं साठवण करून ठेवते, ते पक्षाला उद्याचं सुद्धा नसतं.
हां हां, उद्याची आजचीच पंचायत आहे त्यांना. आज काय खावं ही लय मोठा प्रश्न असतो त्यांना. अशी अडचण आहे.
संध्याकाळचं सुद्धा साठवून ठेवत नाही तिथे.
संध्याकाळ त्यांना साठवायचं बुद्धीच नाही त्यांच्यात. आपल्यात जशी साठवून ठेवायची बुद्धी आहे, साठवणूक करायची बुद्धी मुंगी आहे, मधमाशी, माणूस. मधमाशी लईत लय पाच सहा महिन्याचं साठवून ठेवते, मुंगी पाच सहा महिन्याचं, माणूस तीन तीन चार चार सात सात पिढ्याचं <laughs> साठवून.
पिढ्याचं साठवून ठेवतोय प्रत्येक माणूस, नाही बरं का, पण ठेवतो.
हा नाही एवढं कुणाकडं आहे एवढं सात पिढ्याचं साठवून ठेवायला. पण किती जरी असलं तरी माणसाची हाव काय संपलेली नाही. भेंड्या कधी लागते ते आपल्याला खायला ग?
पाणी कम पडतं.
एक पाऊस पडाय पाहिजे, पाणी नाही कमी पडत पण सध्या तरी पण ला लागतेले आता. चांगले आले ते भेंड्या.
लय चपकाय लागलं गडे,
लय ऊन चपकाय लागलं ग. तू डोक्यावर काय घेतलं नाही काय नाही, तशीच कामाला आली या. हा
घ्यावं लागलं आता. हो मग बघितला खालचं पडलेलं कसलं भारी.
मग खाली पडलेला तर ते खालचं येच नको, वरच्या शेंगा तेवढं येच. खालचं एक एक दाणा येतोच तर वरची एक एक शेंग तू ही कर तडकायला.
हो का तडकाय लागलं. हो का इकडे बघा,
मग ऊन पडल्यावर तडकते त्यांना, टाक खाऊन ते प्रोटीन आहे.
सारखं खातोय मग.
हां हे बघा दाणा एका हाताने सोलले ते मस्त आहे ते.
चला बसा मग तोडायला, मग तोडाय बसा.
फुलपाखरं मधमाशा. हां गाय पाण्यावर आणू की, गाय पाण्यावर आणू आणि मग तोडत बसू. मी बी लागतो तोडू. मग कपडे बदलतो, कपडे बदलतो, कपडे परत खराब होते ते, परत तू म्हणते लईच घाण करता कपडे, त्याच्यामुळं.
नाही तोडून घ्यावं लागते, तडकाय लागलं. हाताने धुवा असं, हाता असंच का
हां नाही हाताने धुवाय नाही धुते तू बी नाही असं नाही, पण वैतागते, तिचा हात दुखतोय. मी त्या दिवशी माझे माझे कपडे धुवून टाकले, असं झालं.
धुवायला पाहिजे.
बसूनच सरकायचं बरं का.
आ बसूनच सरकत असत.
हां बसूनच सरकायचं म्हणजे का
कंबरेचं तुकडं पडायला लागलं काम
वाकून वाकून कंबर जाईल तुझी. वातावरण आहे शांत वातावरण आहे नुसतं.
असं वाटतंय आता तासाभर पडतोय काही वाटायला लागलंय.
आणि असा ठोका पाऊस पडावा का नाही, आणि पडावाच ग.
पाऊस नाही होईल आपल्याला.
पाऊस कमी आहे ग. सुरुवातीला मे मध्ये पडला ते अवकाळी पाऊस, आणि दरवर्षी पडतो, नादी लावतो, पेरण्या करा म्हणतो मी, हाय तुम्ही भिवू नका. आणि खऱ्यानेच वाटतं हाय यंदा लय पाऊस आहे, लय पाऊस आहे यंदा, पावसाने साथ दिले आपल्याला, आपण पेरणी करू. शेतकरी पेरण्या फिरण्या करतो, पिकं अशी उगवून मस्तपैकी वर येते ती, दोन दोन पानावर येते ती. आणि जर आप- पिकाला पाण्याची गरज पडली की मग हा चला व्याज भरा आता. <laughs> जिओ सारखं, जिओनी पहिल्यांदा फ्रीमध्ये केलं होतं, <laughs> आता आता द्या पैसे, अशी कंडिशन आहे.
आता किती वाढवलं पैसे, सवय लावली लोकांना.
जाऊ दे, काय बाबा, ज्याचं त्याचं आहे त्याचं त्याचं तसंच असतं, चालायचं, त्याचा काय विषय नाही.
पाटी भरली होती आपली, तर वतून ठेवली बाजावरती, ह्या कागदावर वतली, झाकून ठेवती. ह्यांनी आणली गुरं आणली.
चला आपापल्या जाग्याला.
तू इथे ये. चल
आणि ह्यांचं रोज थोडं थोडं ना अंगण साफ करायला चालू आहे. असं गवत काढून तिकडे दोन ढिगार मारले ते मी, ह्यांनी सगळं काढलंय गवत. अजून त्या तिकडं थोडंसं राहिले आणि इकडे पेरूच्या झाडाकडे थोडं राहिले. तरी दोन तीन दिवस जाणार आहे ती काढायला, कारण लय जड जाते गवत.
सोम्या ये
काय म्हणते स्वाम्या?
सोम्याला बांधतो की आता. त्याला दूध प्याय पा म्हणतोय, दूध प्याय बघतोय आज.
पेलाय किती दोनदा सकाळी दुपारी.
हा तरी बी अजून प्यायचं म्हणतोय. या चल,
<laughs> स्वाम्या ती मला आव देत नाही, ती तुम्हाला आव देत.
देतोय की तुला बी. आवाज कमी निघला त्याचा.
होय का स्वाम्या?
हा
स्वाम्या
देतोय आवाज. सकाळ सकाळ मला हा
मध्ये तुम्ही नव्हता तेव्हा देत होत, पण ती लाथ आणता मला. तुम्हाला काय करत नाही, तुम्हाला काय करत नाही,
मला नाही हाणत, मला काय नाही करायचं, लय गरीब आहे काही. हो हा काय नाही मारत नाही, काय नाही, लय गरीब आहे.
काहीच नाही करत. मला लाथ आणतं जवळ चालली.
ज्याच्या घरी जाईल त्याचं चांगलं जायला. गरीब आहे, लय गरीब आहे.
<laughs>
ठीक आहे, एकदम गरीब. एवढं बै एवढी बैल होती पण एवढं गरीब मी बघितलं नाही.
गरीब गाई.
हाक मारलं तर महागारी येतं पळत कुठनं बी.
आमच्या तात्यांकडे एक बैल होता लाल्या नावाचा, असाच होता.
हा हम्म.
राहिली काय बांधायची गाठी चांगल्या द्या, वय सुटते ती गुरं. मूग खाल्ला किती मोठा काल गाईनं. चिंगूबाई सुटली होती की चिंगूबाई.